नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीत टोळक्याकडून तरुणास बेदम मारहाण करून गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सौरभ अनिल कुंभार सिंग, वय वर्ष 24, राहणार वारंगवाडी, तालुका मावळ, हा बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास PG hostel Warangwadi येथे पाणी घेण्यासाठी गेला असता आरोपी मयूर लष्करे, शुभम शेडगे व अंदाजे 25 वर्षीय अनोळखी इसम यांनी काहीही कारण नसताना आरोपी मयूर याने फिर्यादीच्या डोक्यात दगडाने मारहाण करून त्यास गंभीर जखमी केले, तर इतर दोन आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपींचे या कृत्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. तीनही आरोपींचा शोध सुरू आहे. या तिघांविरोधात तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय चासकर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.